विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आजच्या पाठामध्ये अभ्यासणार आहोत वर्तुळाला स्पर्शिका काढणे. त्यातला पहिला भाग आहे तो म्हणजे वर्तुळाच्या केंद्रबिंदूचा उपयोग करून दिल वर्तुळावरील बिंदूतून वर्तुळाला स्पर्शिका काढणे. पहिला भाग आपण अभ्यासतोय वर्तुळ केंद्राचा उपयोग करून वर्तुळाला स्पर्शिका काढणे. यासाठी आपणाला एक दिलेल्या लांबीचे वर्तुळ काढावं लागेल. तर आपण कंपासच्या साहाय्याने आपणाला हव्या त्या लांबीचे एक वर्तुळ काढून घेऊया. या वर्तुळाच्या केंद्राला नाव देतोय मी ओ. आता वर्तुळाच्या केंद्रावर केंद्रबिंदूतून जाणारा एक रेषाखंड आपण काढतोय किंवा रेषा काढतो. आता वर्तुळाचा केंद्रबिंदूतून गेलेल्या रेषेतून वर्तुळाला जिथं स्पर्श झालाय त्या बिंदूला मी नाव देतोय पी. आता मला पी बिंदूतून जाणारी स्पर्शिका काढायची आहे. त्यासाठी मी पहिल्या तासिकेमध्ये वर्तुळाचा वर्तुळाचा रेषाखंड दुभागणे हा जो भाग शिकलेला होतो त्याचा इथं उपयोग करतोय. आता आपल्याकडे रेषाखंड असल्या नसल्यामुळे रेषा असल्यामुळे आपण एक ठराविक अंतर रेषा तयार करूया. आपणाला एवढ्या लांबीची रेषा मिळाल्या. आता आपण निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊया रेषेचं आणि आपण जो भाग शिकलो होतो की रेषाखंड दुभागणे त्या पद्धतीचा या ठिकाणी आपण वापर करूया. वरती एक रेषाखंड दुभागला आपण, आता खाली येतोय आपण. सेम अंतर घेऊन आपण या बिंदूवरून रेषा दुभागतोय.
आपणाला या ठिकाणी दोन बिंदू मिळाले. आता या दोन बिंदूतून जाणारी रेषा आपण काढणार आहोत. तुम्ही पाहू शकत असाल ती बरोबर पी बिंदूला स्पर्श करून जाते. अशा पद्धतीनं आपण वर्तुळ केंद्राचा उपयोग करून वर्तुळाला स्पर्शिका काढलेली आहे. धन्यवाद.